माझ्या विषयाकडे वळतो. मला अंकुशजी सरांनी, सुनीलजी सरांनी सांगितलं की लोक खळखळून हसली पाहिजेत. तुम्हाला खळखळून हसता येतं नको नाही. काय होतं, आम्ही असं कथाकथनाला गेलो की माणसाशी नुसती घुसळतात. लय जोक आवडला तर दुसऱ्याच्या गालाचा चिमुटा घेत. एका ठिकाणी कथाकथनाला गेलो, माणसाशी नुसती घुसळायची, एकामेकाला टाळ्या द्यायची, पण आवाज नाही. मी संयोजकांना म्हणले इथली माणसं अशी नुसती घुसळतात पण आवाज कसा काय नाही. संयोजक म्हणले त्याचं काय आहे, इथली माणसं व्हायब्रेटवर आहेत. तर तुम्ही हसला तर मला समजेल की मी जे काय सांगतोय ते. आणि तुमच्यावर सगळे भिजताय बरं का माय माऊली. ही लय बिन आहेत, ही ऐकाय आलेली नाही ती, ही माझं परीक्षक आली ती. हे दीड तास ऐकणार आणि पुन्हा म्हणणार नाही हो इंदुरा करागत नाही. दिमा मिरासदार शंकर पाटील जो काळ होता ना, आजच्या पोरांनी त्याचा खेळ करून टाकला. आणि खाली आलं का नाही, आताच पहिल्यांदा सांगतो, कुंडलमध्ये कोणाकोणाचं पाहुणं आहे ती मला आता माहिती झाली. दीड तास त्याला एक शब्द माझा ऐकायचा नसतो. खाली आला की धरायचं साईडला न्यायचं, रामाच्या देवळापाशी आमचं पाहुणं आहे ती. त्याचं आडनाव माहिती नाही, त्याचं नाव माहिती नाही, मला कोपऱ्यात नेऊन माझा जीव काढत. म्हणून मी पहिल्यांदाच सांगतो की बाबा कुठला पाहुण्याचं मला आज तर काही सांगू नको म्हणून. ती मातीला कार्याला भेटल्यावर सांगायचं असतं, बरोबर का साहेब? का ही वेळ आहे का इथं सांगायची? आणि आपले मोबाईल आता मला कळालेत कोणाकडं कोणते कोणते, त्यामुळे खाली ठेवले तर चालते. जे शूटिंग करतायत, फोटो काढतायत त्यांचं ठीक आहे. आता प्राचार्य साहेब आहेत, काय होतं मोबाईलवर लक्षात आले का कॉलेजचा किस्सा आहे, सांगू? सांगा म्हणले तर मोबाईलवरून विषय निघाले का कॉलेजवर गेलो, म्हटलं कथाकथनाला आत गेल्यावर म्हटलं आपण मराठीत कथाकथन करतोय, मराठीत सांगावं. म्हणून मी म्हटलं कृपया आपले भ्रमणध्वनी कंपन स्थितीत ठेवावेत. मी काय म्हटलं, कृपया आपले भ्रमणध्वनी कंपन स्थितीत ठेवावेत. मराठीच्या प्राध्यापकाने माझा शर्ट वडला आणि म्हणले लागलंच मोबाईलचं बी सांगकी. आणि आता मोबाईलची आवड कोणाला नाही असं नाही बरं का. एका नातवाला पहिला पगार झाला, ती पळपळत गेलं आणि म्हटलं पप्पा पप्पा मला पहिला पगार झाला. पप्पा म्हणलं मला ड्रेस आण, मम्मी म्हणले साडी आण, दीदी म्हणले ड्रेस आण. कोपऱ्यात आजोबा बसलो. आजोबा जवळ गेलं आणि म्हणलं आजोबा आजोबा मला पहिला पगार झाला. आजोबा म्हणायचं का नाही मला चप्पल आण, काठी आण, भगवद्गीता आण. आजोबा म्हणतोय मला मोबाईल आण. ती बी देवळात बघून बघून पोरांचं शिकलो होतो. नातू म्हणला म्हातारे शेवटचीच इच्छा आहे. एकदा तीन महिन्याचा जम्बो पॅक मारला, म्हणजे बॅलन्स बी उडतोय.
आणि म्हातारं बेवडतंय. म्हणून म्हाताऱ्याला मोबाईल घेऊन दिला. म्हाताऱ्याने ठेवायचं कुठं म्हणून धोतरात बांधला आणि चौकात गेल्यानं रिंगटोन वाजले, lungi dance lungi dance lungi dance. म्हाताऱ्याला कळणं नेमका कोणत्या गाठीत बांधलाय. म्हाताऱ्याने एक दोन गाठ सोडली, मोबाईल काढला, नातवा संग बोलत शे दीडशे फूट गेलं, बोलायचं बंद केलं आणि लक्षात आलं मोबाईल जिथं काढलाय धोतार ततच राहिलंय. आता मी ह्या आता दहा पंधरा मिनिटात बोललो ना, आता हसवलं का नाही, त्याच्यात एका मिनिटात ओळखलं लग्नाच कोण आहे आणि बिन लग्नाच कोण. लय हसतंय ती बिन लग्नाचा आणि उगं तोंड पाडून बसलंय ती लग्नाचं आहे. बघा काय त्याच्या जीवनात अर्थ नाही बघा. कुठं तर बसायचं म्हणून आपलं लाखात एक असतोच किंवा अपवाद आहेच की ना. म्हणजे माझं लग्न झालंय म्हणून सांगतो. परवा बायको मला म्हणली सिलेंडर घेऊन या. आता मी असा बोंबलत हिंडाय सोकावलेलो, कुठं वाद घाला म्हणून आणला ठेवला, त्याला जरा कलबिलर नव्हता हो. बघितलं आणि मला म्हणले तुम्हाला काय कळतं का हो? म्हटलं का? म्हणले जरा तर काय बघून आणायचं नाही. आता सिलेंडर म्हणजे काय वांगा येऊ का डबॉय? मला म्हणले तुम्हाला चॉईसच नाही, सगळ्या गोष्टी थर्ड क्लास, सगळ्या गोष्टी थर्ड क्लास. एवढं मात्र पटलं बरं का. लग्ना दिवशी निम्म गाव मला हेच म्हणत होतं. म्हणजे आता तुम्ही लयच मूडमध्ये आहे म्हणून सांगतो. परवा घरी गेलो, रोजच जातो ना, तुम्ही म्हणजे परवा घरी गेला मग रोज काय पुलाखाली झोपतोस का? परवा घरी गेलो तर सरकारी दवाखान्यातल्या बाकड्या पेशंट ऍडजस्ट होऊन झोपतो का ना? बाकडं बी मोडाय झालेलं असतं आणि पेशंट बी मराय झालेलं असतो, आणि ते असं ऍडजस्ट होऊन झोपतो, ऍडजस्ट. तशी बायको आमची डबल बेडवर ऍडजस्ट होऊन झोपली होती. अंगाखाली काड्याची पेटी गावावी असा बेड गावला होता.
ससा खाऊन अजगर पडावा, ऊन खात तशीही पडलेली, हिकडं वळली तर हिकडं पडल, हिकडं वळली तर हिकडं पडल, नुसती हल्ली तरी बेड मोडल. म्हणून मी आपलं हाय का बघितली नाही, हिच्या कर्मानं हे जायचे आणि शिंदे सर इथं माझी वाट बघत बसा. तर शंकरान तिसरा डोळा उघडावा तसं आज सुद्धा डोळे उघडलं. मी म्हटलं तुला काय होतंय काय ग? तर मला म्हणले मला कसंच होतंय. आता पुरुषांना विचारा तुम्हाला काय होतंय का बघा, इथनं चालू करूया. सगळे सांगतात बघा माझी कंबर दुखत्या, मान दुखत्या, डोकं दुखतंय एका मिनिटात. पण तुम्हाला विचारलं की तुम्ही म्हणता कसंच होतंय. ह्यो काय प्रकार आहे अजून कोणाला कळालेला नाही बरं का. बरोबर आहे ना? एकदम म्हणते ते बघ. उसाच्या भरात म्हणू नका, वहिनी बघते त्या कार्यक्रम येतो होईल आणि सत्कार घरात. नक्की काय होतंय अजिबात सांगत नाही. तर मी बायकोला म्हटलं तुला नक्की काय होतंय सांग बघू. तर मला म्हणले सकाळी जेवायला बसली आणि जेवत असताना जेवत असताना तासाभरानं शेवटचा घास तोंडातच फिरायला लागला. म्हटलं आता हिचं खाणं म्हणजे क्रशर मिशन गत होतं आणि तासाभरानं म्हणते. मी मनात म्हणलं, मनात म्हणतोय म्हणूनच अठरा वर झालं टिकलंय बाबा. हे घरात सांगायचे बाबा सगळा वाटत तो गाडी थांबवून एडिट करायला पाहिजे ते सगळं. मी मनात म्हणलं ह्याच्या आधीचा चार घास कमी खाल्लास तशी वेळ आली असती. मला म्हणले घशात बी जरा खावखावतंय, तुमच्या बाटलीतलं जरा औषध पिली तरी मला शंका आलतीच बरं का. टीव्ही इकडं होता आणि इकडं बघत होता. कुठं तर मिसअंडरस्टँडिंग होतंय म्हणून म्हणलं पै पहिला टीव्ही बंद करून ये बघू, तर जाऊन फ्रीज बंद करून आल्या.
मी म्हटलं दवाखान्यात जाऊया काय? तर मला म्हणते सांगली बिंगली नको, गावातच जाऊया. आता आमचं आयुष्य सम्राट पाचशे आठशे लाख खाऊन गेलं, हिला सांगलीला आणाय काय आम्ही डोक्यावर पडलो. म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर गावातच जाऊया. तर मला म्हणले आणि चार घास खाऊन घेते, मला इंजेक्शनची रिॲक्शन येते. आता तुम्हाला सांगतो, इथं पंढरपूर गाव हे राजकीय समृद्ध आहे. आमदाराच्या बरोबर पळणं सोपं. थांबाळ आता थोडं थोडं घे, तिच्यावर नसेल तेवढं तेवढं घे. आमदाराच्या मागं पळणं सोपं, खासदाराच्या पळणं मागं पळणं सोपं, पण बायको सोबत चालणं सगळ्यात अवघड. आपण बायको सोबत निघालो आणि एखादी महिला निघाली, आता आपल्याला एखाद्या साडीचा कलर आवडतो की हो? साडीचा, मग सगळ्या साड्या दुकानातच बघायच्या का? बरं दुकानात आपण जाऊन उभा राहिलो बाहेर आणि जरा बघितली, दुकानदार काय म्हणतो माहिती आहे का? साहेब हा वहिनीला चांगली दिसेल. आता वहिनी काय ही जी सा मावस बहीण आहे, असले दोन जोडायला लागते ते सांगून पटेल काय? म्हणून आपल्यासारखा सामान्य माणूस काय करतो, हिंडती फिरती साडी बघतो. मग आपण जरा असं बघितलं बायको आपल्याला दिवस म्हणते होय हो, आता गेलेल्या महिलेची साडी बघितली का? या प्रश्नाचं उत्तर सगळ्यात अवघड. बघितलं म्हणलं तर हा तुम्ही काय सोडताय, आणि नाही म्हणाव तर व्याख्यानमालेनं समृद्ध होणं म्हणजे काय आहे ते आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. कुठं वर तोंड करून फिरता हो बायको म्हणते. डॉक्टर जवळ गेलं तर डॉक्टर म्हणले वहिनी का आलाय? बायको म्हणले मला कसंच होतंय. डॉक्टर म्हणले तुम्हाला पाण्याची अलर्जी आहे, तुम्ही अजिबात भांडी घासू नका. बायकोनं माझ्याकडे बघितलं आणि म्हणले काही अडचण नाही.
ठीक आहे म्हटलं, उभे उभे घुसळून टाका येतील. पुन्हा म्हटला दोन्ही सुद्धा धुवू नका. बायकोनं माझ्याकडे बघितलं आणि म्हणली काही अडचण नाही. ठीक आहे म्हटलं, उभे उभे पिळून टाका येतील. पुन्हा म्हणला स्वयंपाक सुद्धा करू नका, आता लयच व्हायला लागलंय. म्हणून म्हटलं डॉक्टर माझ्या बी कशात जरा खाऊ खाऊ. तर मला म्हणतं बिडी वडता काय? नाही म्हणलं गांजा वडतो. आला का कधी तर आमच्या बाजूनं बोललं जा की. परवा सासरवाड्याला गेलो तर बा सासू अशी फुस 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 आयलं, म्हणजे हिच्या काय अंगात आलं का काय? आणि बायको आत गेलं, मला माझ्याकडे बघून म्हणते जावाय बापू माझ्या पोरगीला मी तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले. मी म्हटलं पण तिला सांभाळताना आमच्या हाताला फोड आलं की. हो, आपल्या घरात पुस्तक आहे ते वाचलं पाहिजे, साहित्य बीत काय आहे का? आता तुम्ही हाय रंगात म्हणून सांगतोय, मला बी असं लय आठवायला लागलंय काय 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 काय. वड सावित्रीच्या पुनवेला वाढलं जेवाय ते पोळी आमरस वगैरे, मग मी असं आमरसात असं पोळी बुडवली आणि वर काढली. मला अशी शंका आली मी बुडवली का नाही, त्या पोळीला काय लागलंच नाही हो. आयला म्हणलं चुकून मी नुसतंच असं ताटात केलं का काय, म्हणून पुन्हा डोळा असं व्यवस्थित स्थिर करून त्या मनोबाकर निशाणा धरती तसं पाक करून बघितलं, पण नाहीच. मग बायकोला बोलवून घेतलं, म्हणलं काय आहे म्हणलं, काय म्हणले, म्हणलं कसला आमरस केलास, म्हणजे काय झालंय, म्हणलं जरा तर काय त्या पोळीला लागतोय का. गेली दाना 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 आत ती बॉक्स आंब्याचा घेऊन आली, पुढं टाकला. म्हणले काय लिहिलंय याच्यावर, म्हणलं काय लिहिलंय, म्हणलं देवगड हापूस सुपर क्वालिटी. काय लिहिलंय म्हणले, म्हणलं देवगड हापूस सुपर क्वालिटी. म्हणले मग ह्या आंब्याला नाव ठेवताय? म्हणलं असलं लिहिलेलं पुन्हा मला दावायचं नाही. तुझ्या बायोडाटावर लिहिलं शांत सुशील नम्र. अशात ना आपण जगत असतो. आणि खरं सांगू का, म्हणजे मी विनोद केलं म्हणून आता ही रेकॉर्डिंग केलं ती ऐकेल किंवा काय, ज्याच्या घरात बायकोला किंमत आहे ना त्याचं घर सुखी आहे बघा. आणि ज्या घरात हसत खेळत आहे ना त्याच घरात, आता ही पुतणी म्हणून मी सांगतोय, आमच्या घरात जे जे काय पावती बिवती असेल ते तिच्या नावावर केले. म्हणलं तू कर वारस म्हणून मला लाव म्हणलं वाटल्यास, का तर मी चुकून गेलो तर तू उगा सगळ्या बँका फिराय नकोस.
बरोबर आहे का नाही? मला एकदा चेष्टात म्हटली, मीच आधी गेली तर चेअरमन म्हणलं तीनदा विचारलंय मला तिने, कवा बी जाऊ दे लगेच ट्रान्सफर करतो म्हणला. शिंदे साहेबांचा मित्रच आहेत, विचारा त्यांना. म्हणलं चेअरमन बिरमन सगळं ओळखीचं, तू एकदा जा तर खरं म्हणलं, मग बघू की काय असेल.